भाई भाई लैंड करा दे बस भाई मेरे.
पॅराग्लायडिंग करणाऱ्या विपिन कुमारच्या मजेशीर वक्तव्यामुळे हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता. पण आता पॅराग्लायडिंग करून नसती हवा करणाऱ्या तरुणांना आपला जीव गमवावा लागला आहे. मागील काही दिवसात गोवा आणि हिमाचलमध्ये पॅराग्लायडिंग करताना चार तरुणांचा जागीच मृत्यू झाल्याचं आपण पाहिलं. आता हे मृत्यू कसे झाले, यात कोण आरोपी आहेत, पाहूयात आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी, पाहत रहा एक नंबर. एकोणीस वर्षाची खुशी आपल्या कुटुंबासोबत गुजरातवरून हिमाचलमधील धर्मशाळा येथे फिरायला आली होती. तिने इंदुरंग येथे पॅराग्लायडिंग करण्याचा निर्णय घेतला. तिच्यासोबत एक पायलटही होता. त्या दोघांना उंच डोंगरावरून झेप घ्यायची होती, पण त्यावेळी खुशीचा धावताना तोल गेला आणि तिचं टेक ऑफ बरोबर झालं नसल्यामुळे दोघंही साठ फूट खोल दरीत कोसळले. यात खुशीचा जागीच मृत्यू झाला आणि पायलट गंभीर जखमी झाल्याचं आढळलं. ही घटना एकोणीस जानेवारीला घडली होती. या प्रकरणानंतर खुशीच्या घरच्यांनी पोलिसांकडे या पॅराग्लायडिंग एजन्सी विरोधात सावधानी न बाळगल्याप्रकरणी आणि नियमांप्रमाणे पॅराग्लायडिंगला संध्याकाळी पाच पर्यंत परमिशन असताना पावणे सहा पर्यंत का सुरू ठेवलं असे आरोप केले आहेत. या अगोदर सतरा जानेवारीला तमिळनाडूतील अठ्ठावीस वर्षाच्या जयेश रामचाही पॅराग्लायडिंग दरम्यान मृत्यू झाला. जयेश आणि पायलट अश्विन कुमार कुल्लूमधील गडसा येथून पॅराग्लायडिंग करत असताना आकाशात त्यांची दुसऱ्या पॅराशूट सोबत धडक झाली. बॅलन्स बिघडल्यामुळे जयेशचं पॅराशूट उंच आकाशातून खाली कोसळलं आणि जयेशचा जागीच मृत्यू झाला आणि पायलट जखमी असून त्याची पोलीस चौकशी सुरू आहे. या एजन्सीवरही कारवाई करण्यात आली आहे. गोव्यात ही कैरी पठारावरून पॅराग्लाइड करताना पुण्याची शिवानी दाबाळे आणि पायलट सुमन नेपाळी यांचा बॅलन्स सुटल्यामुळे खाली कोसळले. त्यातच दोघींनाही आपला जीव गमवावा लागला. या तिन्ही घटना वेगळ्या असल्या तरी पॅराग्लायडिंगचे नियम मात्र सारखे आहेत. पॅराग्लायडिंग एअरस्पोर्टचाच एक भाग आहे, त्यामुळे आकाशात अडथळ्याशिवाय पॅराग्लायडिंग करण्यासाठी टेक ऑफची जागा किमान दोनशे पन्नास फूट उंच असावी. वाऱ्याचा वेग पंचवीस ते तीस किलोमीटर असावा. टेक ऑफसाठी जागेला योग्य स्लोप असावा. टेक ऑफ करताना पॅराविंग्स ओपन होण्यासाठी अपेक्षित उंची गरजेची आहे. पॅराग्लायडरचा रनअप महत्त्वाचा असतो, त्यात चूक झाली तर गंभीर अपघात होऊ शकतो. पॅराग्लायडिंग करण्यासाठी आपल्यालाही बेसिक ट्रेनिंग गरजेचे आहे. तसेच पॅरापायलट ही ट्रेन असावा, त्याच्यासाठी पुढील नियम बंधनकारक आहेत. पॅरापायलटचं दहावीपर्यंत शिक्षण झालेलं असावं, किमान दोन वर्ष आणि नॉन कमर्शियल पॅराग्लायडिंगचा शंभर तासांचा अनुभव असावा. Association paragliding pilots and instructor या संस्थेचं सर्टिफिकेट पॅरापायलटकडे असणं गरजेचं आहे. त्यांना ॲडव्हान्स सी पी आर आणि फर्स्ट एड प्रशिक्षण असावं असं भारत सरकारकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे जीवावर बेतेल अशी कोणतीही ॲक्टिव्हिटी करू नका आणि करत असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.